अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सन 2025 सुरू झाले आहे. अनेक अर्थीने बघा हे वर्ष विशेष आणि महत्त्वाचे मानले गेलेले आहे. वर्षाच्या सुरुवातीलाच पौष महिन्यातील विनायक चतुर्थी अगदी उत्साहात साजरी करण्यात आली. त्यानंतर आता पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी आज आहे. हजारो गणेश भक्त संकष्टी चतुर्थीचे हे जे व्रत आहे तर ते अगदी मनापासून करत असतात आणि आपापल्या श्रद्धेनुसार भाविक संकष्ट चतुर्थीचे व्रत हे करत असतात. 2025ची पहिली पौष संकष्ट चतुर्थी ही आज आहे. प्रमुख शहरांमधील चंद्रोदयाची वेळ किती आहे, या संकष्ट चतुर्थीचे महत्त्व काय आहे हेच आपण जाणून घेऊया. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत आहेत आणि तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड आणि आस्था बाळगणारा असं सर्वांचा आवडता आदर्श वाटणारा असा गणपती बाप्पा आहे. गणपती हे बुद्धीचे दैवत आहेत. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. विविध कलांच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद साधणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत आहेत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाहीत, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत आहेत. यामुळे दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटत असतो. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यामधील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करण्याची ही प्राचीन परंपरा आजही आपल्याकडे चालू आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कुणीही करू शकतो. प्रत्येक संकष्ट चतुर्थीला गणेश भक्त आपापल्या पद्धतीने गणपती बाप्पांना भजत पूजन करत असतात. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत हे सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत केल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफल देतात अशी देखील मान्यता आहे. पौष संकष्ट चतुर्थी आज शुक्रवार दिनांक 2025 रोजी आहे आणि या चतुर्थीचा प्रारंभ शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 2025 रोजी पहाटे 4 वाजून 5 मिनिटांनी झाला आहे आणि पौष संकष्ट चतुर्थीची समाप्ती जी आहे तर ती शनिवारी दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी पहाटे 5 वाजून 30 मिनिटांनी होणार आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत एक काम्य व्रत आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्षे हे व्रत भारतामध्ये निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी किती आहे हे आपल्याला कळून येते. गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणे हे अत्यंत शुभ फलदायी मानले गेलेले आहे. या दिवशी 21, 11, 51 दुर्वांची जोडी जर आपण गणपती बाप्पांना अर्पण केली तर गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांना ते सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करत असतात असे देखील सांगितले जाते. धार्मिक पुराणामध्ये गणपती बाप्पांना बुद्धीचा देवता मानले गेलेले आहे आणि गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यफळ देखील लाभत नाही अशी मान्यता आहे. संकष्ट चतुर्थीला बघा चंद्रदर्शन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन केल्याशिवाय हे उपवास जे आहे तर ते पूर्ण होत नाही. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास केला पाहिजे. गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करावा आणि अभिषेक करत असताना अथर्वशीर्षाचं पाठ जर तुम्हाला शक्य असेल तर 21 वेळा करावं किंवा मग ओम गम गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावी. धूप दीप नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे इतरांना वाटप करावे आणि घरातही आपण ते ग्रहण करावे. त्यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी. धूप दीप लावून गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपती बाप्पांची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करून उपवास सोडावा. आणि उपवास सोडत असताना गणपती बाप्पांना आवडणारे त्यांच्या आवडीचे बुंदीचे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी दाखवले जावेत. अगदीच बघा, जर तुम्हाला शक्य नसेल तर एकदा तरी भक्तिभावाने तुम्हाला अथर्वशीर्ष जे आहे ना तर ते श्रवण अथवा पठण जे आहे ना तर ते करायचे. असं केल्याने गणपती बाप्पा आहे ना लवकरच आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद आणि कृपादृष्टी आपल्यावरती ठेवतात. विविध शहरामध्ये चंद्रोदयाची वेळ काय आहे हे आपण जाणून घेऊया. मुंबईमध्ये रात्री 9:32 आहे. ठाण्यामध्ये रात्री 9:31, पुण्यामध्ये रात्री 8:28, रत्नागिरी रात्री 9:31, कोल्हापूरमध्ये रात्री 9:28, साताऱ्यामध्ये रात्री 9:28, नाशिकमध्ये रात्री 9:27, अहिल्यानगरमध्ये 9:24, धुळ्यामध्ये 9:22, जळगावमध्ये 9:19, वर्ध्यामध्ये रात्री 9:06, यवतमाळमध्ये 9:09, बीडमध्ये रात्री 9:19, सांगलीमध्ये रात्री 9:26, सावंतवाडीमध्ये रात्री 9:30, सोलापूरमध्ये रात्री 9:20, नागपूरमध्ये 9:04, अमरावतीमध्ये रात्री 9:10, अकोल्यामध्ये रात्री 9:13, छत्रपती संभाजीनगरमध्ये रात्री 9:21, भुसावळमध्ये रात्री 9:18, परभणीमध्ये रात्री 9:15, नांदेडमध्ये रात्री 9:12, धाराशिवमध्ये रात्री 9:19, भंडाऱ्यामध्ये रात्री 9:02, चंद्रपूरमध्ये रात्री 9:04, त्याचबरोबर बुलढाण्यामध्ये 9:17, मालवणमध्ये रात्री 9:31, पणजीमध्ये रात्री 9:30, बेळगावमध्ये रात्री 9:27, इंदोरमध्ये रात्री 9:16, ग्वाल्हेरमध्ये रात्री 9:04. तर अशा पद्धतीने ह्या ज्या आहेत तर ह्या चंद्रोदयाच्या वेळा आजच्या या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आहेत. आणि जोपर्यंत चंद्रोदयाचं आपण दर्शन घेत नाही तोपर्यंत संकष्ट चतुर्थीचं जे हे व्रत आहे तर ते पूर्ण होत नाही असं देखील मानलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.